Hi friends, welcome back to my channel. तर आज मम्मी बनवणार आहे, काय बनवणार आहे ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे नक्कीच कळणार आहे. तर आज मम्मी बनवणार आहे वांग्याचं भरीत. तर इथं मम्मीने ते लांबे हिरवे वांगे येतात ते घेतलेले आहेत आणि मम्मी कशा प्रकारे बनवते ते आज तुम्हाला मी पूर्ण दाखवणार आहे. मम्मीने अर्धा किलो वांगे घेतलेले आहेत आणि मम्मी वांग्याचं भरीत बनवणार आहे कुकरमध्ये. तर 1 ते 1.5 पळीसारखं तेल टाकलेलं आहे. मम्मीने छान वांगे चिरून धुवून घेतलेले आहेत आणि आज तुम्हाला मी मम्मीचं हातचं भरीत दाखवणार आहे. खूप छान लागतं आणि आम्ही दरवेळेस असंच भरीत करतो. मी मागे व्लॉग अपलोड केलेला होता वांग्याचा भरत्याचा, पण मम्मीच्या हाताचं वांग्याचं भरीतचं टेस्टच वेगळी आहे. मम्मीने थोडंसं मीठ टाकलेलं आहे शिजायच्या वेळेस. त्याच्यानंतर मम्मी भरीतसाठी कांदे चिरत आहे आणि याच्यामध्ये कांदे, टोमॅटो, कोथिंबीर आणि लसूण हे आम्ही टाकतो. आम्ही कधीही भाजून म्हणजे मम्मीने आजपर्यंत कधीहीच भाजून वांग्याचं भरीत केलेलंच नाही. आम्ही अशा प्रकारेच वांग्याचं भरीत करतो. तर मम्मीने कांदे पण चिरून घेतलेले आहेत, इथं टोमॅटो पण चिरून घेतलेले आहेत आणि इथं आता कोथिंबीर चिरत आहे. आणि एक गोष्ट, जे लोक माझे ब्लॉग बघत असेल, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते बी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन माझ्या चॅनलवर असतील तर ते पण सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघत असेल पण सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पण सबस्क्राईब करा. तर इथं बघू शकता वांगे छान बाफलेले होते आणि त्याच्यानंतर मग मम्मी आता यांना छान परतणार होते. तर तुम्ही म्हणजे पूर्ण बघा माझी मम्मी कसं बनवते म्हणून. तर खूप छान म्हणजे तिच्या हाताचीच टेस्ट वेगळी आहे. म्हणून मग मी विचार केला की आज मी तुम्हाला माझी मम्मी जसं वांग्याचं भरीत बनवते तसं मी तुम्हाला दाखवू आणि ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करू. तर मम्मीने कढाईमध्ये 1 ते 1.5 पळीसारखं तेल घेतलेलं आहे. जिरं मोहरी टाकली, कांदा टाकला, लसूण, टॉमॅटो आणि कोथिंबीर ह्या सगळ्या गोष्टी ती छान परतून घेणार आहे. आणि आमच्या घरी पर्सनली शेंगदाणे सगळ्यांना खूप आवडतात भरीतमध्ये. तर इथं शेंगदाणे मम्मीने थोडे जास्त टाकलेले आहेत कारण की सगळ्यांना शेंगदाणे खूप आवडतात. आणि म्हणजे तिकडे तर दक्ष पप्पाला शेंगदाणे आवडत नाहीत म्हणून मी शेंगदाणे काय टाकत नाही. त्याच्यानंतर मम्मीने 1 ते 2 शिट्ट्या घेऊन घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता वांगे छान शिजलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मम्मीने सगळं परतून घेतलं आणि लास्टमध्ये वांगे टाकलेले आहेत जे शिजलेले होते कुकरमध्ये, त्यांना पण छान मम्मी परतून घेत आहे कढाईमध्ये. आणि बघा आज म्हणजे वांग्या भरीतचं बेत आहे. त्याच्यानंतर मम्मीने घरचे मसाले टाकले, म्हणजे लाल तिखट, काळा मसाला, हळद आणि हे सगळे घरगुती मसाले मम्मीने टाकले, जे मला दिलेले आहेत ना मम्मीने, तेच इथं पण सगळे मसाले आहेत. मम्मीने छान वांग्याचं भरीत परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इतकी छान कलर आलेला होता आणि पर्सनली तुम्हाला सांगू टेस्ट पण खूप छान होती. मम्मीने चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि लास्टमध्ये गार्निशसाठी कोथिंबीर टाकलेली आहे. तर तुम्हाला वांग्याचं भरीत कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. मम्मीने असं वांग्याचं भरीत बनवलेलं आहे आणि मम्मीच्या हाताची चवच वेगळी असते. त्याच्यानंतर मम्मी इथं भाकरी बनवते. तिच्या भाकरी तर खूप मोठ्या मोठ्या असतात, मला तर जमतसुद्धा नाही. तर म्हणजे नाही का आपण आईची बरोबरी तर करूच शकत नाही. तर इथं मम्मी मोठ्या मोठ्या भाकरी बनवणार होते. हे सुद्धा मी म्हटलं की चला आज तुमच्यासोबत माझी मम्मी कशा भाकरी बनवते ते सुद्धा शेअर करते म्हणून. तर बघा तिची स्पीड आणि खूप मोठ्या मोठ्या भाकरी बनवते ती. आणि आमच्या घरात पर्सनली माझ्या मम्मीचा हाताचा स्वयंपाक सगळ्यांनाच आवडतो, म्हणजे सगळेच आवडून खाता. तर तुम्हाला सांगू वांग्याचं जे भरीत केलेलं होतं काहीच उरलं नाही, लहान मुलांपासून तर सगळ्यांनी खूप आवडून खाल्लेलं आहे. आणि वांग्याच्या भरीतसोबत बाजरीची भाकरी, अरे वा, टेस्टच म्हणजे वेगळीच मजा येते. आणि आता थंडीमध्ये तर आम्ही जास्त करून म्हणजे इथं तर मम्मीकडे जास्त करून ते हेच खाता, म्हणजे बाजरीच्या भाकरीच केल्या जातात. त्याच्यानंतर मम्मीने म्हणजे थोडंसं पीठ घेऊन तेल लावून तवा छान क्लीन करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मम्मी आता जी भाकरी झालेली आहे ती भाकरी टाकणार आहे आणि वरून पाणी टाकलं जातं. अशा प्रकारे मम्मी भाकरी करते. आणि मी मम्मीला सांगितलं की चल चुल्यावर करूया, पण हे मुलं लहान लहान आहेत ना, तो खूप आगाऊपणा करता, म्हणून मम्मीने मला सांगितलं की नको आज म्हणजे चुल्यावर नको, आपण घरातच बनवू म्हणून. आणि मम्मी मला तांदळाचं पीठसुद्धा खाऊ घालणार आहे. ते म्हणजे आता सुकवायला टाकलेलं आहे, तो ब्लॉग पण नक्कीच येणार आहे. तर इथं बघू शकता माझ्या मम्मीची, म्हणजे माझ्या मम्मीने जी बनवली होती ती भाकरी किती छान तरतरून फुगलेली आहे. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.